पांडुरंगाचे आणि तुमचे आशीर्वाद असल्यावर काय कमी पडतंय?
बघा, हे मी घेतले आजीकडून दहा रुपये, बाबाकडून दहा रुपये, हे जपून ठेवा.
ज्वेलरच्या या कृतीनं जिंकलं मन, तर त्र्याण्णव वर्षीय आजोबानं केलं आजीचं स्वप्न पूर्ण.
नाही, तुम्हाला म्हणलं
सोशल मीडियावर दररोज विविध प्रकारचे व्हिडिओ
हा,
आपला आशीर्वाद लय लागतो.
व्हायरल होत असतात. सध्या एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. यामध्ये एक वयोवृद्ध आजोबा आपल्या पत्नीला घेऊन ज्वेलरी शॉपिंगमध्ये आलेला व्हिडिओ सध्या सर्वत्र प्रचंड व्हायरल होत आहे.
ते ते बरोबर सापडलं. पहिल्या दुकानात सापडलं. तुम्ही पार काठीने डवचित होता आजीला.
या व्हिडिओत एका त्र्याण्णव वर्षीय आजोबांचे आपल्या पत्नीवरील प्रेम पाहायला मिळतंय.
दुकानं किती भीड चालत
तसेच या ज्वेलरी शॉपच्या
हा,
तरी मी ते वेळेत चालू करू.
मालकाच्या कृती पाहून नेटकऱ्यांकडून कौतुक होत आहे.
पांडुरंग विचार करतो ना, अरे या माणसाला पैसे दिले पाहिजे.
मिळालेल्या माहितीनुसार हा व्हिडिओ छत्रपती संभाजीनगरमधील
खरे
हा, त्यांनी फोर्स केला का तुम्हाला?
गोपिका ज्वेलरी या दुकानातील आहे. या व्हिडिओत प्रेम आणि माणुसकीचं दर्शन होत आहे.
मी म्हणलं की अहो बायको बोलवते आजीला.
त्र्याण्णव वर्षीय आजोबा आपल्या पत्नीसाठी सोन्याच्या वाट्या घेण्यासाठी दुकानात येतात.
काय करावं बापा.
यावेळी दुकान मालक त्यांची आपुलकीने विचारपूस
किती होते त्या पोतीत?
मग तुमचीच लागली तिथे घेतली.
करतो. तर आजीकडे फक्त अकराशे रुपये असतात, तर आजोबांकडे कापडात
आम्ही
आमचा का मोठा तालुका जाणार
गुंडाळलेले थोडेफार पैसे. पण ज्वेलर्स त्यांच्याकडून पैसे घेण्यास नकार देतो.
जाणार
तो म्हणतो, पैसे नका देऊ, दागिने असेच घेऊन जा, मला फक्त तुमचा आशीर्वाद हवा आहे.
त्र्याण्णव वर्ष.
आजोबा आणि आजी पैसे घेण्याची विनंती करतात. शेवटी ज्वेलरी मालक त्यांची विनंती मान्य करतो आणि त्या वृद्ध जोडप्याकडून फक्त वीस रुपये घेतो.
फोटो काढून घेतला हो तुमचा, फोटो काढून घेतला हो.
पांडुरंगाचे आणि तुमचे आशीर्वाद असल्यावर काय कमी पडत आहे, असे तो दुकान मालक म्हटल्याचं व्हिडिओत ऐकू येत आहे.
मग ते घेऊया ससुराने.
खाल्लेलं नाही.
दरम्यान आजी आजोबांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल झाला आहे.
कोणतं मेलं भाऊ? चांगलं होतं ते मेलं, गांड राहिलं.
नेटकऱ्याकडून देखील या व्हिडिओला विविध प्रतिक्रिया आल्या आहेत.
खाणार नाही तिथं.
हा,
ज्वेलर्सने दाखवलेला मनाचा मोठेपणाबद्दल नेटकऱ्यांकडून
खाल्लं की मी आठ दिवस पाणी खात
आठ दिवस पण नाही पेत.
कौतुकाचा वर्षाव होत आहे.
भात नाही खात. मग का ना खराब होतं माणूस.
माळकरी.
हा,
तुळ- तुळशीची माळ आहे बाबा अंगा. ते फोटो काढून चट घे बाबा, मा पदर पडायला चट पडायला आणि फोटो काढ.
हा, मग पदर घ्या,
आंघोळ्या आंघोळ्याची बाई म्हणून फोटो काढा म्हणा.
पदर घ्या. आणि इथं फक्त हे घ्यायला आले होते का?
नाही, म- मंदिरात मैले म्हणजे कशी गेली.
गजानन बाबाच्या मंदिरापाशी राहतो मी.
कसं म्हणून
वीस आणि तीन हजार
आता तुमच्या पोटातलं काय माहिती. ही बाई म्हणजे ती पाठ भाषी ती पाठ भाषी ती तिनं सांगितलं पाठ भाषी पाठ भाषी मग लेकरू संडास तिथं दोनशे दोनशे द्या, दोनशे दोनशे द्या म्हटलं.
मी आता मी मागायला तो पैसे मागतो आणि ती आंघोळ करू लागली बाथरूमात फुलं पाकिट ठेवली. बाई बायाच्या संडासमध्ये पाणी कोणच चाललं, बायाने खाल्ले.
हा, बाहेर आणले.
बायाचे म्हणजे बायाचे संडास, मग त्या संडास पाणी गरम भेटते. तर मग आंघोळ करू लागली.
तुम्ही तिथं राहताय का?
अहो गजाननाच्या मंदिरात मग ते बायाचं काम पाकिटच नेलं उचलून.
घेऊन जाईन पाकिटात ती आता ही आली दाजी म्हणा
काय करताय आता?
मागितलेले पैसे मागितलेले आता दुकानं मागत आलो ना मी.
हम्म. आता आमच्या त्या दुकानात आले होते, आमच्या लेडीजला काय वाटलं तुम्ही मागायलाच आले.
हो हो, त्याला दिले दिले दिले.
<laughs> ती आली, दिले ना. आणि मग तुम्ही म्हणले की आता पोत घ्यायची बायकोला, तुम्ही लिहून देताल का?
हा हा हो,
हा, मग आता घेतली कोणती पोत घेतली दाखवा बरं.
ठीक आहे.
काय काय काय?
ही हो,
अच्छा, ही माळा घेतली का?
हं.
ही माळ घेतली आता हिला.
बर, आणि ही वाटी?
हो.
बर, चांगली आवडली का तुम्हाला?
आता काय करा ना,
हो.
हा,
आमच्या तिकडे पैसेच नाही.
नाही आता पण कसं आहे की
आता याचे पैसे किती होते भाऊ?
ते
पैसे का?
हा, इतकेच आणले तर आता काय करू?
तुम्ही किती काढले? अरे बाप, भरपूर आणले हो.
हं.
अकराशे वीस रुपये.
हं.
बर,
पुन्हा आहेत ना दिलं मग तेच बरोबर.
पुन्हा आहे आणले पैसे,
पैसे
लय झाले एवढे पैसे.
हे काय गठुडं आहे ना पुन्हा पैशाचं.
हा,
हे काय हे
अरे बाप, सगळं सगळं शेंगा पडल्या की.
अरे काय काय पाडायला तो? अरे बापू.
अरे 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 अरे.
कमी पडले तर आहेत ना माझे पैसे.
आजी किती पैसे?
हा. हा.
ते हजार
हजार
एक हजार.
अकराशे आणि हे मोजा
अकराशे. अरे बाप, हे तर लय दहा दहा वीस वीसच्या भरपूर नोट आहे त्या.
हं.
हे घ्या तुमचे तुम्हाला, हे बी तुम्हाला, हे बी तुम्हाला
हं. हं. हं.
नगर
हं.
धरा ना.
हं.
आणि ही माळा तुम्हाला, ही घालाची ना, घालताना.
हं. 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 हो.
आणि ही वाटी बाबाकडून तुम्हाला.
हं.
बाबा द्या वाटी, तुम्ही द्या.
नाही पै
तुम्ही लग्न केलं किती वर्ष आधी लग्न केलं?
बाबा तुमच्या एवढा पोरगा वारला मग
हा, द्या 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 द्या.
बाई, अवघड केलं.
हा, ही वाटी. हा हा, मला तुमच्या हिशोबाने काय द्यायचे ते द्या.
नाही पै पैसे घ्या तुम्ही काही हजार तरी घ्या.
हे हजार.
नाही नाही
हजार रुपये नको, लय झाले तेवढे पैसे. पांडुरंगाचा आशीर्वाद आणि तुमचा आशीर्वाद असला सगळं कल्याणच कल्याण आमचं. पाचशे दे, पाचशे नको, अजून कमी द्या.
हो
काय घ्यायचे घ्या बरं याच्यातले तुम्हाला.
नाही तुम्ही द्या तुमच्या हाताने.
आता पाचशेची नोट द्यायली ती घेईना.
मला मस्त नाही रे, बरोबर भाई तू मग काही काढू नको भाई. <laughs>
काय फोटो काढायचे? फोटोच काढणं तर मग पांगी रे बाबा, फोटो चांगले नसते.
याच्यातले घ्या तुम्ही
हा,
हो ना.
भया.
तुमचा मुलगा मुलगी आई हे नाही का?
तुमच्या मोठा पोरगा होता एक, मारलं स्वतः
मोठं पोरग मेलं भाऊ, म्हणून आम्ही लहान पोरग नेल निघले मुताट ना ताना ताना आम्ही निघालेलो बाहेर.
स्वतःच्या बायकोनं मारलं ते.
नाही तर मला गरज नाही कशाची.
गेलं
घरी पाच एकर वावर आहे, सगळं चांगलं आहे मग.
पोरगा भारी होता, तंबाखू खात नव्हता, दारू पित नव्हता.
भारी होता.
तुम्ही म्हणले की मावा चहा पीत, ते मला तर मावा चहा प्या. पोरगा लय भारी.
बर,
आणि हे जे आहे ते निघले मुताड त्यांना, त्याला काय करतात?
नाही दे दे तुमचे ते. हे बघा, हे मी घेतले आजीकडून दहा रुपये आणि बाबाकडून दहा रुपये.
हम्म. हम्म.
आता मी हे जपून ठेवणार.
हम्म.
जपून ठेवा.
हा हा, हे तुमचा आशीर्वाद.
नाही तर तुम्हाला म्हणलं हे आशीर्वाद आपला आपला आशीर्वाद लय लागेल तुम्हाला चांगला.
हा,
पहा मी काय म्हणतो,
चालेल, हे हे पॅक करून द्या त्यांना. आजी तुमच्या शेंगदाणे पडली.
पडू दे.
<laughs>
तुम्ही आता लय अवघड केलं बरं भाऊ.
हा, हे घरा तुमचं.
ते का खेळा भाऊ.
हे देवाला सांगा की या पोराकडं लक्ष दे.
हो ना, हो ना.
एक हे हे धरा तुमचे, हे मोठ्या नोटा धरा आजी, या नो मोठ्या नोटा धरा.
खूप
हे ठेवून द्या तुमचे मोठाल्या.
दोन आणि एक तीन आणि एक चार पाच सहा सात आठ नऊ
भाऊ आपलं चहा सांग.
दहा. काय ते मला एवढं मोठा मुश्किल कुठे आता.
हे तुमचे वीस घेतले, ठेवू का?
बर बर, हो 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 हो.
हा ठेवा. लय चांगलं होतं,
काय चांगलं होईल
लय चांगलं.
कोणाचं?
तुमचं
बर बाबा, आजीवर प्रेम करता तुम्ही?
आता काय, आता म्हातारपण तर आता काय सांभाळावंच लागतं ना.
सांभाळा लागल.
मग काय.
काय समजत तुमचं उठू दे मला, जाऊ दे आता.
हे हजार तुमचे बाबा, हे तुमचे तीनशे.
बर, आता आता एकूण एकाला सांभाळावंच लागेल का नाही?
हा हा करते का पण सांगा ना.
हा, जेवण खावण मस्त पद्धतशीर आमच्या भात.
अहो प्रेम करते का?
हो हो
अहो जीव लाविते का आजीला?
हो.
हे वापरा,
बाप्पा बाप वाटण लय पाहिलं बरं यार. करता येतं का मग?
काढता येतं पण आता काय भाऊ, लय उपकार झाला हो.
हे वापरताना
हो हो, चांगलं फुलं बा मी.
चांगलं झालं.
हम्म
बोला बरं.
ए, जयेश कुठे?
पण आजीला जीव लावा बरं.
हम्म.
हा
आता जीवच लागून लागतो ना.
मी पाहिलं काठीण्याची टोचली होती तुम्ही तिला.
ते
<laughs>
ते होतं ते वरच्याच.
हा नियोजन होतं.
या आणि अशा अनेक व्हिडिओसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी kpnews या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
फिरून फिरून इथंच येतो.
धन्यवाद.